बघा, आपले मोदक तयार आहेत. नमस्कार, आज आपण शिकूयात Makharache modak. हे Makharache modak विदर्भ स्पेशल Makharache modak आहेत आणि विशेष म्हणजे या हे जे मोदक आहेत हे बाप्पा जेव्हा येतात किंवा आदल्या दिवशी हरतालिका असते त्यावेळी गृहिणींना खूप घाई असते किंवा ज्या गृहिणींकडे गौरी गणपती असतात किंवा हरतालिकेची आदल्या दिवशी पूजा असते त्यांना वेळ नसतो, तर अशा वेळी हे मोदक आपण आदल्या दिवशी करून ठेवू शकतो किंवा एक आठवडा आधी केलं तरी पण आपण एवढे शिळे देवाला देत नाही, परंतु जर प्रसाद राहिलाय तर ह्या एक महिना खराब होत नाही, कारण याच्यामधलं जे आपण सारण भरतो तर हे सारण कोरडं असते. हे मोदक तुम्ही महिनाभर पण ठेवू शकता. असे हे दीर्घकाळ टिकणारे आणि तळणीचे हे मोदक आहेत. बाप्पाला रोज वेगवेगळे नैवेद्य दाखवायचे तर कधी हे मोदक पण करून बघा. जर तुम्हाला आवडले, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा आणि मैत्रिणींना शेअर पण करा. चला तर बघूयात याची रेसिपी कशी करायची ती आणि तळणीचे हे मोदक आहेत कसे करायचे हे मोदक हे बघूयात. चला तर मग आता किचनमध्ये जाऊ आणि याची रेसिपी बघू. मोदक करण्यासाठी आपण हा एक वाटी बारीक रवा घेतोय. याऐवजी तुम्ही सोजी रवा घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता जाड असेल तर. याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये आता गरम मोहन टाकायचं आहे. ते कडकडीत तूप गरम केलं आहे मी आणि दोन चमचे आपल्याला ह्याच्यामध्ये मोहन घालायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही डालडा किंवा तेल पण टाकू शकता. आता हे गरम आहे तर याला हाताने मिक्स न करता आपण आधी चमच्याने मिक्स करूया. आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून भिजवायचं आहे आपल्याला. हा रवा थोडासा जाडसर असल्यामुळे आपला आपण याला थोडंसं सैलसर भिजवायचं, म्हणजे रवा पाणी ओढून घेते. खूप घट्ट नाही भिजवायचं याला, थोडंसं सैलसर भिजवलं की रवा तुमचं पाणी ओढून घेतो. बघा, अशी सैलसर थोडी उंडी आपल्याला भिजवून ठेवायची, खूप जास्त घट्ट नाही करायचे. आणि मोदकची साईज किती लहान मोठी हवी आहे त्यानुसार तुम्ही रवा घ्यायचा आहे. मी एक वाटी घेतला, मी मीडियम साईजच्या याच्यामध्ये मोदक करेल. बघा, रवा आपला आताच पाणी ओढतो आहे, ठीक आहे. आणि हे असं आपल्याला याला अर्धा तास आता सेट होऊ द्यायचं आहे. याला आपण आता एक अर्धा तास सेट होऊ देऊ आणि याच्यामध्ये असे थोडंसं पाणी टाकून ठेवायचं, म्हणजे हे ओढून घेईल रवा आपला किंचित. हां, खूप पातळ नाही करायचं, नाही तर पातीच नाही जमणार. आता याला आपण झाकून ठेवूयात.
हा रवा मुरेस्तोवर आपण बाकी प्रिपरेशन करू. सारण तयार करायचं आपल्याला, त्याच्यासाठी थोडेसे काजू बदाम भाजून घेईल मी. एक सा आठ दहा काजू आणि आठ दहा बदाम थोडेसे मॉइश्चर जाईस्तोवर आपल्याला हलवून घ्यायचे, ते फक्त भाजून घ्यायचे. याला मिक्सरमध्ये बारीक करा किंवा खलबत्त्यात कुटून घेऊ शकता तुम्ही, दर थोडंसं जाडसर. थोडी चारोळी आणि खसखस याला पण हलकंसं भाजून घ्यायचं आपल्याला. खसखस थोडंसं तटतट आवाज करेल तोपर्यंत भाजायचे. एक अर्धी वाटी खोबरा किस अगदी हलकंसं भाजून घ्यायचं आहे, खूप जळू नाही द्यायचं आपल्याला किंवा खूप लाल पण नाही होऊ द्यायचं आहे. फक्त थोडीशी टेस्ट यावी, भाजलं की छान टेस्ट येते खोबऱ्याला, म्हणून हलकंसं असं भाजून घ्यायचं आहे, खूप खमंग नाही करायचं आहे. हे पण काढून घ्यायचं आपल्याला. बघा, दोन चमचे तूप घालायचं आपल्याला आणि अर्धी वाटी हा रवा घेतला आहे मी. याला भाजून घ्यायचं आहे छान. हा रवा छान तांबूस होईस्तोवर भाजून घ्या, म्हणजे याची चव छान लागेल. तुपाचं प्रमाण बघा, असा रवा भिजेल एवढं तूप आपल्याला टाकायचं आहे. दोन चमचे टाकले मी. दोन चमचे तुपात मी अर्धी वाटी रवा भाजते. बघा, रवा आपला छान रंग बदलला आहे. आता थोडासा असं तांबूस होईस्तोवर भाजून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण जेवढा आपण रवा घेतला तेवढीच पिठी साखर घालायची आपल्याला. छान सुगंध येतो आहे रव्याचा, म्हणजे भाजल्या गेला. रव्याचा सुगंध सुटला की समजायचं रवा भाजल्या गेला. पण अजून तुम्हाला तांबूस हवा असेल तर थोडा अजून जास्त तुम्ही करू शकता. हा झाला भाजून. आता आपण गॅस बंद करूया. आणि आता याच्यामध्ये जेवढा आपण रवा घेतला तेवढीच पिठी साखर घ्यायची. अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी पिठी साखर. हे छान कालवून घ्यायचं आपल्याला. आपण Makharache modak करतोय, ह्याच्यामध्ये कोरडा हे सारण जे हे कोरडं भरले जाते. हे मोदक तुमचे महिनाभर आरामात राहतात. खरं तर आपण प्रसाद इतके दिवस ठेवत नाही, पण हे मोदक तुम्ही करून ठेवू शकता किंवा ज्यांचा बिझनेस असेल ते विकण्यासाठी पण हे करू शकतात. आधी करून ठेवू शकता तुम्ही. वेळेवर तुम्हाला समजा गणपती बसते त्या दिवशी घाई असते, गणपती बाप्पा बसतात त्या दिवशी घाई असते आपल्याला, तर तुम्ही हे आदल्या दिवशी करून ठेवू शकता किंवा आधी पण करून ठेवू शकता. ज्यांच्याकडे गौरी गणपती आहे त्यांच्याकडे अनेक कामं असतात, त्यामुळे मग तुम्ही हे आधी करून ठेवू शकता, वेळेवर तुम्हाला करायची गरज नाही. आता याच्यामध्ये घालूया आपण खोबरा किस, खसखस आणि चारोळी जी आपण भाजून ठेवली आहे ती, काजू बदामचं पावडर, इलायची आणि जायफळाचं पावडर. हे मी करून ठेवत असते घरात, मग हवा तेव्हा टाकता येते. इलायची, जायफळ आणि साखर मिक्स करून बारीक करून ठेवायचं आहे, केव्हाही कामी पडते मग. आता याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं सारण तयार झालं. आता आपण आपली उंडी सेट झाली आहे का ते बघूया. ओतून घेऊ याच्यामध्ये.
बघा आपला आटा आता सेट झाला आहे. रव्याने बघा पूर्ण पाणी ओढून घेतलं. याला असंच चुरायचं, पाणी न लावता छान चुरून घ्यायचं. असं छान चोळून घ्यायचं, पाणी न लावता. आपण याच्यामध्ये तूप घातलं आहे त्यामुळे हे चिपकत नाही हाताला. रव्याने पूर्ण पाणी ओढून घेतलं आपलं. नवीन रवा असला तर पाणी नाही ओढणार, रवा जुना असला किंवा सोजी रवा असला तर त्याला पाणी थोडं जास्त लागतं. बघा असं छान मळून घेतलं की याची लोळी करून घ्यायची. याचे आपल्याला किती मोदक करायचे आपल्या त्या सोयीने असे तुक मोठे गोळे करून घ्यायचे. आणि आता याचे आपल्याला एकवीस मोदक करायचे, तर आपण याचे एकवीस गोळे करू. बघा आता आपल्याला एकवीस मोदक करायचे, तर आपले एकवीस गोळे झाले आणि हे दोन एक्स्ट्रा होतात, तर हे असू द्या, जास्त झालं तर चालेल, कमी नको व्हायला. तर आपण आता याचे गोल गोल गोळे करून घेऊया. छान मऊ आपला रवा मुरला आहे बघा. एका वाटी रव्यामध्ये आपले एकवीस मोदक आरामात होतात. आता आपण याला लाटूयात. एक एक गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला याची पाती लाटायची आहे. पाती लाटताना आपल्याला पोळपाटाला तूप किंवा पीठ लावायची आवश्यकता नाही, कारण याच्यामध्ये आपण मोहन टाकलं आहे तर हे पोळपाटाला चिपकणार नाही. मोदक किती मोठा पाहिजे त्यानुसार तुम्ही उंडी करायची. बघा ही अशी पाती तयार करायची आणि याच्यामध्ये आता आपल्याला हे सारण भरायचं आहे. पाण्याचा हात घ्यायचा, पोटाला पाणी घ्यायचं आणि मग आता याला कळ्या काढायच्या अशा. बघा अशा कळ्या याच्या काढायच्यात आपल्याला. अशा कळ्या काढल्या की याला असं गोळा करायचा.
असं छान दाबून द्यायचं म्हणजे तेलात हे फुटणार नाही. बघा आपले मोदक तयार. एक वाटीत आपले एकवीस ते बावीस बावीस मोदक झाले टोटल माझे. साईज तुम्ही लहान मोठी घेऊ शकता. आता आपण याला तळून घेऊया. तळण्यासाठी तेल ठेवलं आहे मी कढईत. तुपात तळायचं तर तुपात तळू शकता तुम्ही. बघा तेल तापलं की आपण एक एक मोदक सोडूया त्याच्यामध्ये. खूप हाय ठेवायचं नाही गॅस, मोदक कच्चे राहायला नकोत. मंद आचेवर हळूहळू याला तळायचं आपल्याला. झाले मोदक. थोडा आणि रंग बदलला म्हणजे आपले मोदक तळून झालेत. मंद आचेवर तळले हे कच्चे राहत नाहीत. एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे हे आपल्याला. परत दुसरे टाकूयात आपण. बघा असं रंग बदलला, थोडे तांबूस रंग याला आला की आपले मोदक झालेत. तर याला काढून घ्यायचं आपल्याला. बघा आपले मोदक तयार आहेत. याचं सारण जे आहे ते कोरडं असल्यामुळे हे आरामात एक महिना राहू शकतात, तुमचे महिनाभर जास्तही राहू शकतात, पण आपण एवढे दिवस ठेवतच नाही. तर असे हे आपले हे Makharache modak तयार. खूप छान खुसखुशीत होतात हे मोदक, नक्की करून बघा. बघा हे एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. धन्यवाद. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आवडले तर नक्की करून बघा.